पलीकडं, धर्म आणि अर्थाच्या पलीकडं काम आहे. काम म्हणजे काम नाही, जॉब नाही, व्यवसाय नाही. काम म्हणजे मैथून नाही, काम म्हणजे सेक्स नाही, काम म्हणजे इच्छा. माझी इच्छा, माझी आकांक्षा, माझी स्वप्न, माझं ध्येय, माझं गोल. बरोबर आहे ना? आम्हाला जग पाहायचंय, आम्हाला चारधामची यात्रा करायची, आम्हाला भारत पाहायचा आहे, केरळ पाहायचं आहे, राजस्थान पाहायचं आहे, एकत्र फिरायचंय, विमानात बसायचंय, हेलिकॉप्टरला जायचंय, राईड करायची, रोपवेला जायचंय, गिरनारला जायचंय, स्वित्झर्लंडला जायचंय. कामना, वासना, इच्छा, आशा, आकांक्षा, गोल, ध्येय, एम, ऑब्जेक्टिव्ह, अचिव्हमेंट हा काम आहे. आणि त्याच्यानंतर शेवटी मोक्ष आहे. ह्या तीन गोष्टी नीट झाल्या तर मुक्ती मिळणार आहे. त्या तीन गोष्टी नीट नाही झाल्या तर त्या तीन गोष्टी नीट करण्यासाठी परत यायचंय. म्हणून तुकाराम म्हणतात की सुखे घालावे गर्भवासी, आम्हाला पुन्हा पुन्हा गर्भवासी घाल, कारण तुझी भक्ती आमच्याकडनं पूर्ण होणं कदापि शक्य नाही. भक्ती, भक्ती म्हणजे काय? ज्याचा भोग घ्यायचा आहे ती. कशाचा भोग घ्यायचा आहे? कशाचाही, अन्नाचा घ्यायचा आहे, रंगाचा घ्यायचा आहे, गाण्यांचा घ्यायचा आहे, वाचन राहिलंय, पिक्चर राहिलंय, कविता राहिल्या, प्रवास राहिलाय, तिच्याबरोबर दिवस घालवायचे राहिले, तिच्याबरोबर सहवास राहिलाय, जॉबवरती होतो, आठवड्यातून एकदाच घरी येत होतो, सेक्सचा आनंद घ्यायचा राहिलाय. आता घ्या ना, कोण नाही म्हणतोय का? शेवटपर्यंत घेता येतो, पण ती भावना उद्दीपित ठेवा. एकही मेकअपचं साधन न वापरता, एकदाही कलर डाय न करता, कुठल्याही प्रकारची व्हिटॅमिन न घेता, कुठल्याही प्रकारची हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी न घेता, पन्नासाव्या वर्षी, पंचावन्नव्या वर्षी, साठाव्या वर्षी तरुण दिसणारी जोडपी मी बघितलेली, अत्यंतिक तरुण, की तुम्हाला पंचवीस वर्षाचा मुलगा आहे सर खरं वाटत नाही, काय सांगतो तुम्हाला पंचवीस वर्षाचा मुलगा आहे काही खरं वाटत नाही, अशी प्रतिक्रिया देणारी लोक आम्ही बघितलेली. त्याला मेकअप लागत नाही, त्याला साधन लागत नाही, त्याला लेपापोती लागत नाही, त्याला आंतरिक इच्छा, एकमेकांच्या बद्दलची असणारी उत्कट भावना. उत्कट, उत्कट याचा अर्थ काय? मला जितकं प्रेम वाटतं तितकंच तुला वाटलं पाहिजे. दुर्दैवाने नाती ही कधीही म्युच्युअल नसतात, परस्पर सममूल्य नसतात. मला तिच्याबद्दल जेवढं वाटतं तितकंच तिला माझ्याबद्दल वाटेल असं नाही. मला तिच्याबद्दल जेवढं वाटतं त्याच्या शंभर पटीने तिला माझ्याबद्दल वाटू शकतं. तिला जेवढं माझ्याबद्दल वाटतं त्याच्या कदाचित दहा टक्केच मला तिच्याबद्दल वाटू शकतं. हे उत्कटतेचे नियम सममूल्य नाहीत, is equal to नाहीत. मला तेंडुलकरबद्दल प्रेम आहे म्हणजे तेंडुलकरला माझ्याबद्दल असेल का? नाही. असं सगळ्या नात्यात आहे. गुरु शिष्यामध्ये आहे, आई वडिलांमध्ये आहे, आई आणि मुलामध्ये आहे, भावाभावांमध्ये आहे, मित्रामित्रांमध्ये, पती पत्नीमध्ये सुद्धा आहे. मला तिच्याबद्दल जेवढं उत्कटेनं वाटतं तेवढंच उत्कट तिचा प्रतिसाद असेल असं नसतं. तुम्ही कदाचित मोगरा असाल घमघमाट येणारे, पण ती कदाचित रंगीत गुलाब असेल की तिचा वास कमी येतो. ती पांढरी फटक चमेली असेल आणि तुम्ही रंगीबेरंगी जरबेरा असाल, असं असू शकतं. त्यामुळं तुझ्यामध्ये माझ्यामध्ये ज्या काही उणीवा कमतरता आहेत त्या कॉम्प्लिमेंटरी आहेत, परस्पर पूरक आहेत. थ्री पिनला तीन टोकं असतात आणि प्लगला तीन भोकं असतात. <laughs> थ्री पिन मध्ये थ्री पिन जात नाही, टोकात टोक जात नाही आणि प्लगला प्लग नुसतं छिद्राला छिद्र जोडून करंट वाहत नाही. तुझ्या उणीवा माझ्या जाणीवा हे जेव्हा एकत्र येईल तेव्हा आनंद होतो. म्हणून ते आयुष्य कसं पाहिजे की तू इस तरह से मेरी जिंदगी में शामिल है, जहां भी जाऊं लगता है कि तेरी महफिल है, तेरे जमाल से रोशन है कायनात मेरी. बघा ही जाणीव पाहिजे की तेरे जमाल से, तुझ्या तेजाने, तुझ्या प्रकाशाने, तुझ्या चैतन्याने, तुझ्या हसण्याने, तुझ्या उत्साहाने कायनात मेरी, माझं जग, माझं विश्व, माझं घर हे प्रकाशमान आहे, रोशन आहे. ही भावना जर आपल्या पत्नीप्रती असेल, आपल्या जोडीदाराप्रती असेल तर मग काही फारसे प्रश्न येत नाही. असो, एक दोन तीन गोष्टी छोट्याशा सांगतो आणि आपण हा विषय थांबूया, कारण आपण एक तासाच्या पुढे गेलोय. पंधरा मिनिटं आपल्याला शेवटची प्रश्नांसाठी द्यायची आहेत. तर त्याच्यामध्ये ग्राम्य धर्मे त्यजेन नारीम असा एक भाग आहे की ग्राम्य धर्मामध्ये, ग्राम्य धर्म म्हणजे व्यवहार म्हणजे मैथून, याच्यामध्ये कोणत्या प्रकारच्या स्त्रीला वर्ज्य करावे ह्यातल्या काही गोष्टी फार महत्वाच्या आहेत की ज्या आज आपल्याला दाखवल्या जातात, आपल्याला तशी फॅन्टसी करायची वाटते, तसं नसतं. तो पहिला म्हणतो ग्राम्य धर्मे त्यजेन नारीम अनुत्तानाम, अन उत्ताना, उत्तान याचा अर्थ उताणी म्हणजे पाठीवर झोपलेली. तर मैथुनाची क्रिया ही नेहमी नैसर्गिक परिस्थितीमध्ये स्त्री पाठीवर झोपलेली आहे अशाच परिस्थितीत असावी. आपण अनेक वेळा इंग्लिश पिक्चरमध्ये बघतो, पॉनमध्ये बघतो, काही घाणेरड्या वेबसिरीजमध्ये बघतो, प्रत्येकाने बघितलं असतं, नाकारायचं काही कारण नाही, फिंगर ऑफ टिपला उपलब्ध आहे. आपण आपल्या लहानपणी जत्रा बघितलेला आहे, इबलीस बघितलेला आहे, त्या आज आपण पॉन बघितलेलं नाही असं काही कोणी साळसूद नसतं. फक्त मन मारू नये, अति करू नये या लेव्हलला ते असलं म्हणजे झालं. मध्यम मार्ग असतो प्रत्येक गोष्टीचा. वाहवत जायचं नाही आणि अजिबात मला माहितीच नाही असं काहीतरी दाखवायचं नाही, ढोंगीपणा लबाडीपणा करायचं नाही, मन मारू नये, अति करू नये यामध्ये सगळेजण असतात. तर ग्राम्य धर्मे तेजन नारीम अनुत्ताना, अन उत्ताना, उताणी नसलेली स्त्री टाळावी. म्हणजेच काय, त्याला स्त्री ही उताणी असावी, पाठीवर झोपलेली असावी. उगाच तिथं दाखवतात तसं ॲनल नावाची गोष्ट करण्याचा प्रयत्न करू नये. मॅन ऑन टॉप अशीच परिस्थिती असते, वुमन ऑन टॉप अशी परिस्थिती कधीही नसते. स्त्री वरच्या बाजूला आणि पुरुष खालच्या बाजूला हे अत्यंत अनैसर्गिक आहे, तर तसं असू नये. रजस्वला, स्त्रीचे मेन्सेस चालू असताना संबंध ठेवू नये. नंतर त्याने सांगितलंय गर्भिणीशी संबंध ठेवू नये, नुकतीच सूतिका आहे तिच्याशी संबंध ठेवू नये. अन्य योनिम हा एक विकृतीचा भाग आहे. अन्य योनी याचा अर्थ काय होतो, हल्ली अनेक जण एकटे राहतात, मग ते अन्य योनी म्हणजे मनुष्य सोडून अन्य योनी, बकरीशी संभोग करणे, कुत्रीशी संभोग करणे, घोड्याशी संभोग करणे, असं काही परदेशांमध्ये चालतं. आपण काही ठिकाणी ते व्हिडिओमध्ये बघितलेलं असतं, तो चुकीचा भाग आहे.
अनंगम, अनंगम याचा अर्थ योनी सोडून अन्य अंगांमध्ये मैथून करू नये. मुखमैथून, गोदमैथून हे दाखवलं जातं, त्याच्यासाठी काही स्पेशल टर्मिनॉलॉजी आहे. तर अशा प्रकारच्या कृती आणि अशा प्रकारच्या जबरदस्ती, अशा प्रकारच्या इच्छा त्या करू नयेत, बाळगू नये. पर्वाणी, पर्व दिवस जेव्हा असतात म्हणजे स्त्रीचं शरीर हे चंद्राप्रमाणे चालतं. दर चौदा दिवसांनी हार्मोन खाली येतात, पाळी येते, दर चौदा दिवसांनी हार्मोन वरती जातात. तर चंद्राप्रमाणे त्यांचा मूड बदलतो. चंद्र हा मनाचा कारक आहे. चंद्र हा समुद्राला भरती आणतो, चंद्र हा समुद्राला ओहोटी आणतो. जर अमूर्त, अजीव, निर्जीव अशा जलावरती त्याचा परिणाम होत असेल तर स्त्रीच्या शरीरातल्या हार्मोनवरती त्याचा परिणाम होत नाही असं नाही, तो होतो. म्हणून स्त्रीचा मूड रोज बदलतो. स्त्री ही समजायला का अवघड आहे? कारण तिचं प्रत्येक दिवशी शरीरातलं बदल हा होत असतो. पाळी चालू होते तेव्हा मेनार्कमध्ये बारा वर्षी शरीर बदलतं, पुन्हा गर्भिणीच्या वेळेला शरीर बदलतं, पुन्हा बाळाला पाजताना शरीर बदलतं, पुन्हा मेनोपॉजमध्ये गर्भाशय संकोचताना स्त्री खूप वेळा बदलते. स्त्री इतकं बदल कुणीही अनुभवत नाही. आपलं मात्र एकदा चौदा वर्षी आवाज फुटला की नव्वद वर्षे मरेपर्यंत ते सगळे हार्मोन एकाच लाईनला असतात. आपल्याला सोळाव्या वर्षी पण स्त्री छान वाटते आणि साठव्या वर्षी पण छान वाटते. म्हणून ह्या ज्या काही सामान्य नियम आहेत ते पाळावेत की अनंग आणि अन्य योनी. अनंग म्हणजे योनी सोडून अन्य ठिकाणी मैथून करू नये. अशा अनेक गोष्टी सांगण्याजोग्या आहेत. त्याच्यामध्ये एक फार मोठे डॉक्टर होऊन गेले, एमबीबीएस, आयुर्वेदातले नाही, शशांक सामक नावाचे एमबीबीएस होते ते. त्यांनी नवविवाहितांचे कामजीवन म्हणजे नुकतंच लग्न झाले त्यांनी त्यांचं कामजीवन कसं असावं आणि चाळीशी नंतरचं कामजीवन म्हणजे एकदा संसार आपला पूर्ण होत आलाय, मुलं मोठी होत झाली, आपण रिटायरमेंटच्या दिशेने चाललोय, तर चाळीशी नंतरचं कामजीवन कसं असावं. चाळीशी नंतर काय होतं, आता पन्नाशी आली तुम्हाला काय समजतं का, मुलं मोठी झाली, आता कुठं असे चाळे करता, असं म्हणू नये. उलट त्यावेळेला त्याची जास्त गरज असते. हे मांडण्याचा जाहीर कार्यक्रम बालगंधर्व सारख्या पुण्यातल्या अत्यंत प्रतिष्ठित स्टेजवरती तिकीट लावून ते करत असत, एक एमबीबीएस डॉक्टर. विचार करा, म्हणजे ह्या विषयामध्ये सार्वजनिकदृष्ट्या बोलण्याजोगं कितीतरी आहे. तर मी मागाशी म्हणलं तुम्हाला तसं की हा विषय असा आहे की मी त्याच्यावरती एकशे छत्तीस ते एकशे पन्नास म्हणजे चौदा मोठ्या मोठ्या लांब लचक पोस्ट लिहिले आहेत की एक एक पोस्ट तुम्हाला समजून सांगायला मला कदाचित दीड तास लागेल, एवढं त्याच्यावर बोलण्याजोगं आहे. तर आदमी उतना कहता है जितना वो कह पाता है, कहने के बहुत ज्यादा है, अन कहा अधिक रह जाता है, अशी ती खरी परिस्थिती असते. असो, तर आपण एवढं बोलून मी इथं माझं संभाषण पूर्ण करतो आणि आपण हे सगळं संयमाने ऐकून घेतलं आणि एवढे मॅन आवर्स मला दिलेत, म्हणजे प्रत्येक माणसाने जो काही वेळ दिला त्याला गुणिले केलं की त्याला मॅन आवर्स म्हणतात, एवढे मॅन आवर्स तुम्ही मला दिलेत इतक्या रात्रीच्या वेळेला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. शेवटी फक्त एक गदिमांचं वाक्य म्हणतो आणि मग थांबतो. गदिमांचं वाक्य असं आहे याच्यामधलं की नवीन आज यामिनी नवीन आज चंद्रमा, परी नवीन भासते, असं काहीतरी गाणं आहे की आज ही रात्र नवीन आहे, हा चंद्र नवीन आहे. तर मी तुम्हाला सगळ्यांना अशी शुभेच्छा देतो की तुम्ही कुठल्याही वयात असाल, लग्न झालेलं असो नसो, दहा वर्ष झाली, वीस वर्ष झाली, चाळीस वर्ष झाली, तुम्ही साठीला असाल तरीही इथून पुढची प्रत्येक दिवस, प्रत्येक रात्र ही तुमच्यासाठी नवीन चंद्र, नवीन यामिनी आणि तीच तू ही कामिनी, ती कामिनी जी आहे, तुमची सखी जी आहे, तुमची प्रिया जी आहे, तुमची जोडीदार जी आहे, तुमची जी अद्वैत आहे, दो जिस्म मर एक जान अशी जी सखी आहे, ती तुमच्यासोबत नित्य प्रफुल्लित, नित्य आनंदित, नित्य सहभागी अशा पद्धतीने नित्य नवीन आनंद निर्माण करणारी अशी तुमची प्रत्येक रात्र आणि प्रत्येक दिवस असो, ही शुभेच्छा देऊन मी थांबतो. आपण शुक्र या विषयावर बोलतोय आणि आपण काम या विषयावर बोलतोय, म्हणून तुम्हाला शुभकामना आणि तुमच्या संयमी श्रवणाबद्दल शुक्रिया. धन्यवाद.